भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
भागवत पंढरी आमले, माटरगाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं, आपण तुमच्या या हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये आहो, तर किती एकर क्षेत्र आहे?
हा, हे दोन एकर आहे सर.
दोन एकर क्षेत्र आहे.
हा
तर या हरभऱ्याची हरभऱ्यामध्ये आपण हे धन्वंतरी कंपनीचं आर पी एस शहात्तर कशा प्रकारे वापरलं?
हां हां ते मला मुख्तार सरनं सांगितलं की बा पहिले की तुम्ही त्याला बीज प्रक्रिया करा म्हणे.
बरं, माग बरं,
तर पेरताना आम्ही काय केलं की चार ऑक्टोंबरचा पेरा आहे हा.
चार ऑक्टोबरचा पेरा आहे.
हां, तर चार ऑक्टोंबरला आम्ही ना याला बीज प्रक्रिया म्हणजे कोरं आर पी एस लावलं त्याला, पाणी वगैरे काही घेतलं नाही त्यात.
असं असं.
कोरं आर पी एस लावलं बीजाले.
हां हां.
हा, मी पूर्ण दोन एकरामध्ये बावन्न किलो बी सोडलं आहे,
अच्छा, दोन एकरात बावन्न किलो बीज सोडलं आणि त्याला बीज प्रक्रिया करून याची पेरणी केली.
पेरणी केली. हा,
तर एकदा बीज प्रक्रिया केली आणि स्प्रे
हे स्प्रे मी ना दोन मारले सर.
दोन स्प्रे झाले याला.
हा, हे बावन्न दिवसाचं झालं सर आज.
तर आता हे किती महिन्याचं पीक झालं आपलं? म्हणजे जवळपास एक महिना आणि तीन आठवड्याचं पीक झालं आहे, नाही का?
हाव हाव
तर हे दोन स्प्रे आणि एक बीज प्रक्रिया एवढं वापरून तुम्हाला काय अनुभव आला याचा?
हाव. मला सर एवढा अनुभव आला की या हरभऱ्यासारखा एक हरभरा दुसरा होता, दुसऱ्या एका दिवसाचा पेरा, तर तो हरभराचा अजून काही कशावरच काही नाही.
हां, बरं. म्हणजे इतर लोकांचा आणि तुमच्या लोकांच्या बावन्न दिवसाच्या हरभऱ्यामध्ये फरक सांगून राहिले तुम्ही.
हा फरक सांगून आला म्हणजे त्या गणेश सपकाळ जो आहे ना, तर त्याच्या हरभऱ्याला अजून सुद्धा फुल नाही आणि तो असा नाही बी, तो निघा छोटा राहिला सर.
हां हां, असं असं. म्हणजे त्या त्याच्यापेक्षा आपली त्याच्यापेक्षा आपली क्वालिटी चांगली आहे.
कशामुळे?
आता याला फुलाची संख्याही सुरू झाली आणि थोडंसं क गाठ्यांची संख्यासुद्धा सुरू आहे.
गाठे बी लागले सर. हा, गाठे गाठे लागले सर.
हां,
हा, बावन्न दिवसामध्ये गाठे लागले सर.
आणि आता हरभऱ्यामध्ये यावर्षी हां बरं, बघू आपण.
हा बा, गाठे लागेल आहे, त्यामुळे गाठे लागेल आहे. हा बा, हे बघा गाठे आहेत, हे हे गाठे आहेत.
बरं,
आता गाठ्यावर लागला सर, फुलावर तर आहेच आहे, तर पर गाठ्यावर पण लागला.
तर बाकी हां हां बाकी शेतकऱ्यांचा यावर्षी प्रॉब्लेम आहे हरभऱ्यामध्ये की त्यांचं असं म्हणणं आहे की हरभरा पेरल्यावर जमिनीतून बाहेर आल्यानंतर त्याला थोडी मर मरचा प्रॉब्लेम आहे.
हां हां हां, तो म्हणजे वाढ लागली त्यांच्या याले.
अच्छा, तर तो प्रकार आपल्या हरभऱ्यामध्ये
नाही, माया हरभऱ्यात तर एवढं ज्या दोन एकराचं क्षेत्र आहे ना सर, तर याच्यामध्ये मला एक झाड पण वाया दिसलं नाही.
हां हां
लोक म्हणते वाया लागतात, अमकं लागते. आणि हा चार ऑक्टोंबरला मी जो पेरला की नाही, तर त्याला म्हणजे चार ते नऊ दहा दिवसांना इतकं पाणी पडलं याच्यावर की तो निघायची शक्यता नव्हती.
हां हां असं असं.
पण तो हरभरा मा चार पाच दिवसाच्या अगोदर पेरेल होता, तर तो जमीनच्या बाहेरच येईल होता, त्या कारणाच्यानं तो जमला.
बरं बरं. तर तर या बावन्न दिवसाच्या फरकाच्या हरभऱ्याच्या फरकामध्ये आणि इतर शेतकऱ्यांच्या बावन्न दिवसाच्या पिकामध्ये काय फरक आहे?
हां, लय फरक आहे सर, लय फरक.
लय फरक आहे.
म्हणजे मला आता एवढं गॅरंटी वाटली या आर पी एस वर एवढा भरोसा झाला की मी पराठीवर सुद्धा वापरेल आहे ते.
हां हां, पराठीवर सुद्धा वापरलं.
हा, मी पराठी दाखवून देईन तुम्हाला माझी.
बरं
हा कोरडवाहूचा हरभरा आहे, पाणी नाही दिलेला, काही नाही.
बरं बरं. हे कोरडवाहू पीक आहे आपलं, नाही काय?
हा
तर हे आर पी एस शहात्तर धन्वंतरी कंपनीचं, याच्याबद्दल तुम्हाला कोणी माहिती सांगितली?
हा, मला शिवहरी काळेनं सांगितली होती पहिले.
काळेसाहेब उभे राहा. आणि
आणि मी आर पी एस शहात्तर घेतलं मुक्तार सरकडून.
तर सरकडून. बरं, तर हे आर पी एस शहात्तर वापरून तुमचं पूर्णपणे समाधान आहे?
मी एक नंबर समाधान सर. मी तर आता तर म्हणेन की हबा मग मला कधी गा बिमार बी पडलो तर मी त्याच्या जोडूनच ते आर पी एस घेत जाईल.
हं, हं. बरं, तर इतर शेतकऱ्यांना आपला काय अ, निरोप राहील, संदेश राहील?
मी म्हणतो की कोणी कोणत्या दुसऱ्या आता कंपनीच्या औषधीवर भरोसा करू नये. भरोसा करायचा असेल तर फक्त आर पी एस शहात्तर.
आर पी एस शहात्तर.
कारण काहून हे स- शेतकऱ्याचं अं, जीवदान आहे.
हां हां. बरं बरं.
कमी खर्चामध्ये भरपूर ब- जास्त उत्पन्न, भरपूर फायदे, केमिकल मुक्त आहे.
जास्त उत्पन्न आहे आणि केमिकल मुक्त आहे.
क- या हे आर पी एस आहे की नाही, आजपर्यंत या हरभऱ्यावर मला एक अळी दाखवा, मी त्याला हजार रुपये देतो एका अळीचे.
हां हां. बरं, तर हे वापरून तुमचं पूर्ण समाधान आहे.
हा, समाधान आहे.
ठीक आहे, धन्यवाद.